नमस्कार, मी प्रद्युम्न गायकवाड, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या नगर लोकसभा मतदारसंघासाठी तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी सुमारे तीन हजार पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या नगर लोकसभा मतदारसंघासाठी तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी सुमारे तीन हजार पोलिसांचा बंदोबस्त राहणार आहे. संवेदनशील मतदान केंद्रावर राज्य राखीव पोलीस दल, केंद्रीय सशस्त्र दलाचे जवान तैनात राहतील. विधानसभा मतदारसंघनिहाय बंदोबस्त प्रभारी अधिकारी म्हणून पोलीस उपाधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख नियोजन सुरू आहे. बंदोबस्तास कर्मचाऱ्यांसह अधिकारीही मोठ्या संख्येने असतील. प्रत्येक बूथवर एक पोलीस कर्मचारी असेल. दोन बूथ असल्यास एक पोलीस व एक होमगार्ड राहील. चार बूथवर दोन पोलीस, दोन होमगार्ड व चार बूथच्या मतदान केंद्रावर शंभर मीटर अंतरावर दोन पोलीस कर्मचारी व एक अतिरिक्त कर्मचारी तैनात असेल. संवेदनशील मतदान केंद्रावर राज्य राखीव दलाचे जवान व अतिसंवेदनशील ठिकाणी केंद्रीय सशस्त्र दलाचे जवान तैनात राहतील. सहा विधानसभा मतदारसंघासाठी सहा उपअधीक्षक व एक उपअधीक्षक नियंत्रण कक्षात राहतील. तसेच फिरती पथके प्रक्रियेवर लक्ष ठेवतील. प्रत्येक पोलीस ठाण्यात राखीव बंदोबस्त ठेवण्यात येईल. कुठे वादाचा प्रसंग उद्भवल्यास फिरती पथके व राखीव कर्मचारी तेथे धाव घेतील. पैसे वाटप, अवैध दारू विक्री आदींवरही पोलिसांकडून लक्ष ठेवण्यात येणार आहे. व्हिडिओ कॅमेऱ्यांचीही मतदान केंद्रावर नजर राहील. पोलीस अधीक्षक ईशू सिंधू व अप्पर पोलीस अधीक्षक सागर पाटील हे लोकसभा मतदारसंघात फिरून परिस्थितीचा आढावा घेतील. पोलीस उपाधीक्षकांसोबत स्ट्रायकिंग फोर्स असेल. दंगल नियंत्रण पथके, शीघ्रकृती दलांचाही बंदोबस्त राहणार आहे. दोन हजार तीनशे पोलीस कर्मचारी, आठशे होमगार्ड, राज्य राखीव दलाच्या तीन कंपनी, केंद्रीय सशस्त्र दलाची कंपनी अधिकारी असा सुमारे साडेतीन हजार पोलीस मतदान बंदोबस्तासाठी असतील, असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. Bureau report, A T V news, Ahmednagar.